कुपवाडमधील वृद्ध सेवाश्रमात राष्ट्रीय आजी आजोबा दिवस साजरा करण्यात आला. लहान मुलांनी केलेल्या सन्मानाने आश्रमातील आजी आजोबा भारावून गेले. यशवंत शिक्षण संस्थेच्या देशभक्त आर पी पाटील विद्यालय आणि सोनाबाई पाटील कन्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी आजी आजोबा दिवस साजरा करण्यासाठी पुढाकार घेतला. सध्या समाजात आजी आजोबा दुर्मिळ होत आहेत. मुलांना आपले आई वडील नको असल्याने ते विभक्त राहतात. त्यामुळे लहान मुला वयात मुलांना आजी आजोबा यांचा सहवास मिळत नाही, संस्कार मिळत नाहीत. आई वडील यांच्यापेक्षा मुलांना चांगल्या प्रकारे आजी आजोबा चांगले संस्कार करू शकतात. आपल्या घरातील आजी आजोबा यांचे संगोपन चांगल्या पद्धतीने करावे, जेणेकरून त्यांना वृद्धाश्रमात जावे लागणार नाही. या हेतूने आजी आजोबा राष्ट्रीय दिन साजरा करण्यात आला. मुलांनी वृद्धांचा सन्मान केल्यानंतर आजी आजोबा हे भारावून गेल्याचे चित्र दिसून आले. काही आजी आजोबा यांचे डोळे पाणावले होते. यावेळी समाजात आणि घरात आजी आजोबा यांचे स्थान अधोरेखित असून शालेय विद्यार्थ्यांना लहान वयातच संस्कार व्हावे असे बोलताना आश्रमाचे सचिव महा महावीर सौंदते यांनी सांगितले. सन्मती गौंडाजेसर यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. आभार आश्रमाचे उपाध्यक्ष रेव्हरंड प्रकाश काळे यांनी मानले. यावेळी शिक्षक P S Raynade, P A Chougule, Vijay Patil, S V Mane, आश्रमाचे अधीक्षक अहिंसक धोत्रे, व्यवस्थापक आप्पासाहेब वालेकर, रोहित मोहिते उपस्थित होते.
श्रीमती सोनाबाई अण्णासो पाटील कन्या शाळा कुपवाड. माझ्या हस्ते आजीचा सत्कार झाला, मला खूप छान वाटलं. इथं आल्याबद्दल मला खूप आनंद झाला. मध्ये शिकते. मला इथं आल्यावर खूप आनंद झाला. या आजींना माझ्या हस्ते सत्कार केल्याबद्दल मला खूप चांगलं वाटलं आणि मी इथनं पुढे माझ्या आजी आजोबांचा सन्मान करेन.
मस्त झालं, मस्त वाटतंय, मस्त आहे ते, आनंद आनंद झाला. कळलं? हां हां.
औपचारिक शिक्षण याचा अर्थ काय? पुस्तकामध्ये लेखकाने जे लिहिलेलं आहे, शिक्षकाने जे शिकवलेलं आहे ते शिकायचं काम तुम्ही करत असताय. पण अनौपचारिक शिक्षण, अनौपचारिक शिक्षण म्हणजे पुस्तकाबाहेरचं शिक्षण हे घरात मिळत असतं. आणि घरात कोण देत असतात? तर आजोबाजी देत असतात. पाहुणे आल्यानंतर कसं बोलावं, पाहुण्यांचा पाहुणचार कसा करावा, कोणत्या सणाचं महत्त्व काय आहे, गुढीपाडव्याला कडुलिंबाचा रस का प्यायला दिला जातो, हे जे कारणं जे आहेत, हे जे सण सणावळे आहेत, याचं महत्त्व सांगणारे आजोबा आजी आता बऱ्याच कुटुंबामध्ये दिसत नाहीत. याचं कारण काय? कुटुंब छोटी झालेली आहेत, नोकरीच्या निमित्तानं परगावी गेलेले आहेत आणि मग आजोबाजी सर्वांच्या वाट्याला येत नाही किंवा आजोबाजींना सांभाळायची मानसिकता आता त्यांच्या मुलांच्या मध्ये नसते. अशा प्रकारची काही सामाजिक समस्या तयार झालेली आहे.
माझे नाव मनस्वी कोंडारे. अ, माझ्या शाळेचे नाव श्रीमती सोनाबाई अण्णासो पाटील कन्या शाळा, कुपवाड. मला इथे आल्याबद्दल खूप आनंद झाला. या सर्व आजी आजी आजोबांना अ, स- म- सत्कार करण्याचा मला एक भाग्य मिळालं आणि मी अ, मी आ- एक एक व्यक्त करते की मी अशीच या आजींची व माझ्या पण आजींची खूप काळजी घेईन. धन्यवाद.
हर्षद देशभक्त आर पी पाटील विद्यालय. अ, या सर्व शिक्ष आमच्या शाळेतील शिक्षकांनी आम्हाला इथे अ, या आश्रमात आणलं, कारण हे अ, हे आजी आजोबा बघून अ, मला खूप अ, ह्या आजीबा आजी आजोबांची सेवा करून मला खूप चांगले वाटले. मला माझ्या आजी आजोबांची आठवण आली आणि हे सर्व आजी आजोबा मा आम्हाला आमच्या आजी आजोबांसारखेच आहेत आणि पुढच्या वर्षी सुद्धा मी या आजी आजोबांची सेवा करायला येईन. धन्यवाद.
आल्यामुळं आम्हाला फार आनंद झालेला आहे आणि आमचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेले आहेत. आम्हाला बरं वाटलं त्यांच्यासाठी आणि आम्हाला पण फुलं दिली, ते पण आनंद वाटला आम्हाला. मग आम आम्हाला तर जसं वेळ आला तसं त्यांना पण वेळ येऊ नये म्हणून त्यांना हे शिक्षण दिलेलं आहे सरांनी. आणि आमचे सर सगळ्यांनी सांगितलेलं पण आहे मुलींना शिक्षण, आजोबा आजींना आणला तुम्ही आणून घालू नका, व्यवस्थित राहावा, असं त्यांना शिक्षण दिलेलं आहे.